ज्या क्षणी ते शील तुटलं, म्हटलं काय झालं, फुटायला लागणार आणि नष्ट होणार. तर आम्ही आमच्यामध्ये निर्माण केलेलं शील आणि सदाचाराचं जे बल आणि जे तरंग आहेत ना पॉझिटिव्ह, त्या सगळ्या पॉझिटिव्ह तरंगाला एक शील तोडल्याने आम्ही कलंकित करत असतो, नष्ट करत असतो त्या वायुमंडलाला. म्हणून उपासकांनो, शील आम्ही ज्या क्षणी धारण करतो, बघा आज फ्रेंडशिप डे आहे, मैत्री दिवस आहे. तर भगवंतांना आनंदाने प्रश्न केला की भगवंत, तुम्ही सातत्याने मैत्रीबद्दल बोलत असता, सातत्याने मेत्ता भावनेबद्दल बोलत असता, मला तसं वाटत आहे की तुम्ही उपदेशित करत असलेला हा सगळा अर्धा धर्म, आधा आधा जो धम्म आहे तो संपूर्ण मैत्री भावनेवरतीच आधारित आहे की. भगवंत आनंदाला थांबवतात आणि आनंदाला म्हणतात, आनंदा, अर्धा धम्म मैत्री भावनेवरती आधारित नाहीये. मी उपदेशित करीत असलेला अखंड धम्म हा मैत्री भावनेवरती आधारित आहे. आम्ही लोक आता फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा देतो, मैत्री अशा पद्धतीने केली पाहिजे, तशा पद्धतीने केली पाहिजे, पण मैत्रीची खरी व्याख्या या अखंड विश्वामध्ये जर कोणी सांगितली असेल तर ती तथागताने सांगितली. कोणी सांगितलेली आहे? तथागताने सांगितलेले आहे. आणि समस्त प्राण्याप्रती तुम्ही तुमच्या मनामध्ये करुणेचा आणि दयेचा भाव ठेवा. या मैत्रीला कोणी विकसित केलं? तथागत सम्यक संबुद्धाने विकसित केलं. सदैव माणसाने माणसाप्रती मैत्रीपूर्ण व्यवहार केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात बुद्धाने त्यांच्या धम्मामध्ये, ही धम्माची व्याख्या आहे. ही कशाची व्याख्या आहे? धम्माची. माणसाने माणसाशी मैत्रीपूर्ण व्यवहार करणं म्हणजे धम्म आहे. म्हणजे काय आहे? धम्म आहे. म्हणजे मैत्रीला खऱ्या अर्थाने या विश्वामध्ये कोणी विकसित केलं असेल आणि जन्माला घातलं असेल तर ते कोण आहे? तथागत सम्यक संबुद्ध आहे. म्हणून उपासक सर्व सत्वांचं कल्याण व्हावं. सबे सत्ता सुखी होंतो, सबे होंतु च खेमिनो. सर्व सत्व या विश्वामध्ये उत्पन्न होणारे सूक्ष्म असतील, अतिसूक्ष्म असेल, पाण्यातले असेल, भूमीतले असतील, आकाशामध्ये उडणारे असतील, दिसणारे असतील, न दिसणारे असतील, सगळ्यांच्या कल्याणाप्रती अनुकंपा करण्यासाठी आणि सगळ्यांप्रती करुणा आणि मैत्री भावना व्यक्त करण्यासाठी हा जो सम्यक उपदेश जर या विश्वामध्ये कोणी दिला असेल तर ते तथागत सम्यक संबुद्ध आहे. म्हणून मैत्रीची उद्गाता तथागत सम्यक संबुद्ध आहे. या विश्वामध्ये तर विषमतावादी व्यवस्थेला नष्ट करून प्रथम क्रांती तर भगवंताने घडवलीच.
समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुत्व या विश्वामध्ये स्थापित करण्याचं तथागताने काम केलं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये तथागतांचे हे जे मूल्य आहे की ज्या मूल्याच्या आधारे तथागताने समूळ समूळ मानव समाजाचं कल्याण साध्य करण्यासाठी धम्म सांगितलं. सगळ्या मानव समाजासाठी. भगवंताने विशिष्ट समाजासाठी धम्म सांगितला का? बिलकुल नाही. या विश्वामध्ये उत्पन्न झालेल्या सगळ्या सत्वांच्या कल्याणासाठी तथागताने धम्म सांगितलेला आहे. मग या विश्वामध्ये उत्पन्न होणारे सगळे सत्व, मानव प्राणी तर त्याच्यामध्ये आहेच, पण मनुष्य आणि मनुष्येतर प्राण्यांच्या कल्याणासाठी सुद्धा तथागताने धम्म सांगितलेला आहे. म्हणून उपासक ह्या धम्माला धारण करत असताना धम्माचा बेस काय आहे? शील आहे. काय आहे धम्माचा बेस? शील आहे. तर त्या शील आणि सदाचाराच्या कुंपणामध्ये आम्ही लोकांनी आमच्या जीवनाला उभं केलं पाहिजे. आणि ज्यावेळेस शील आणि सदाचाराच्या कुंपणामध्ये आम्ही लोक स्वतःचं जीवन सुरक्षित बनवतो, विशुद्ध बनवतो, आणि विशुद्ध ज्यावेळेस आम्ही आमच्या जीवनाची शुद्धी करतो, विशुद्धी बनवतो, तर त्यावेळेस निर्वाणगामी अवस्थेकडे जाणारे मार्ग आमच्यासाठी मोकळे होत असतात. काय होत असतात? निर्वाणगामी अवस्थेकडे जाण्यासाठी आमचे जे काही अडथळे आहेत ते बाजूला होतात, आम्हाला जागा देतात विमुक्त होण्यासाठी. आमच्या जीवनाचा मेन जो उद्देश आहे तर आम्हाला काय व्हायचं आहे? आपण म्हणत असेल मला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, I A S व्हायचं आहे, I P S व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे. परंतु प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये जर त्याचे खरं ध्येय आणि उद्दिष्ट जर कुठलं असेल, डॉक्टर, इंजिनियर, वकील निश्चितच आम्ही उच्च शिक्षित झालो पाहिजे, ही अति महत्वाची गोष्ट आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला शिक्षणाकडे जास्त भर देण्यासाठी सांगितलं, शिका, शिक्षणाने तुम्ही तुमच्या गुलामीतनं बाहेर पडा. आलं का लक्षात? परंतु ज्यावेळेस आध्यात्मिक जीवनामध्ये आम्ही ज्यावेळेस पाऊल टाकतो तर त्या ठिकाणी आमचं सर्व उच्च जे ध्येय आहे तर ते विमुक्त होण्याचं असलं पाहिजे. कसं होण्याचं असलं पाहिजे? विमुक्त होण्याचं असलं पाहिजे, निर्वाणाकडे जाण्याचं असलं पाहिजे. या जन्माने मृत्यूच्या भवचक्राच्या कड्या तोडून याच्यातनं बाहेर, या दुःखाचं जे संसरण आहे याच्यातनं बाहेर पडण्यासाठी आम्ही लोकांनी काय केलं पाहिजे? आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यावेळेस प्रवेश केला तर त्यावेळेस या आध्यात्मिक क्षेत्राच्या आधारे आम्ही स्वतःला विमुक्त करण्यासाठी, त्या दिशेने घेऊन जाण्यासाठी आम्ही लोकांनी पाऊल उचललं पाहिजे. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे.
तिसरा शील आहे भगवंत भगवंताने आम्हाला सांगितलेलं कोणता आहे? कामे सुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समाधी. खूप महत्वाचे शील आहे उपासका. निर्वाणगामी अवस्थेकडे जाणार, आपल्या आपण म्हणत असेल आपल्याकडे डाग असेल, सोनं असेल, हिरे असेल, माणिक असतील, मोती असेल, हे सर्व उच्च आभूषण आहेत, अलंकार आहेत, पण बिलकुल नाही. तुमच्या जीवनामध्ये सर्व उच्च आभूषण आणि अलंकार जर कुठला असेल तो शील आहे. कुठला आहे? शील आहे. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की तुम्ही शील पालन करत असताना कुठल्याही प्रकारची तमा बाळगली नाही पाहिजे. प्राण त्यागण्याची वेळ जरी आली तर तुम्ही तुमचं शील, शिलाचं रक्षण केलं पाहिजे, शील पालन केलं पाहिजे. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस आम्ही शील पालन करतो, शील धर्मामध्ये आम्ही स्वतःला स्थापित करतो, त्याचं अधिष्ठान घेतो, तर उपासकानं निश्चितच त्या शिलाचं जे बल असतं ना, बुद्ध म्हणतात धम्म हवे रक्षती धम्मचारी. जो व्यक्ती धम्म अनुसार आपलं जीवन जगतो, व्यतीत करतो, अशा व्यक्तीला त्या धर्माच्या आधारे ज्याने जे शील सदाचारातून जे उत्पन्न केलेलं जे बल असतं ना, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाचं जे बल असतं ना, तर ते बल अशा व्यक्तीची मदत करत असतं, त्याला सपोर्ट करत असतं आणि त्याच्यामध्ये शक्ती प्राप्त करून देत असतं, बल प्राप्त करून देत असतं. म्हणून शील खूप महत्वाचं. भगवान बुद्ध म्हणतात कधी तुम्ही कुठल्याही पुरुषाचं गमन करू नका आणि कधी तुम्ही कुठल्याही स्त्रीचं गमन करू नका. कामे सुमिच्छाचारा वेरमणे सिक्खापदं समाधियामि. तथागत म्हणतात की एका पत्नीने एका पत्नीशी, एका पत्नीने एका पतीशी एकनिष्ठाने प्रामाणिक जीवन जगलंच पाहिजे. खूप महत्वाची गोष्ट आहे. परंतु आम्ही आमच्या चित्तामध्ये ज्या क्षणी आमचं जीवन जगतो, तर जीवन जगत असताना एखाद्या मातेकडे, एखाद्या बहिणीकडे लक्ष जाईल तर त्यावेळेस आम्हाला आमच्या मातेची, आमच्या बहिणीची आठवण झाली पाहिजे. ज्या क्षणी एखाद्या वडिला समान एखाद्या प्रौढ व्यक्तीकडे लक्ष जाईल, एखाद्या आमच्या भावा समान व्यक्तीकडे लक्ष जाईल, तरुणाकडे लक्ष जाईल, तर त्या क्षणी आम्हाला भावाची आणि वडिलांची आठवण आली पाहिजे. म्हणजे कुठल्याही प्रसंगी तुम्ही परस्त्रीचं गमन केलं नाही पाहिजे आणि कुठल्याही प्रसंगी तुम्ही परपुरुषाचं गमन केलं नाही पाहिजे. कुठल्याही प्रसंगी तुम्ही परस्त्रीचं गमन करण्यासाठी कुणाला प्रवृत्त देखील केलं नाही पाहिजे आणि कुठल्याही प्रसंगी परपुरुषाचं गमन करण्यासाठी सुद्धा तुम्ही कुणाला प्रवृत्त केलं नाही पाहिजे. कुठल्याही प्रसंगी परपुरुषाला गमन करण्याचा भावही तुमच्या चित्तात उत्पन्न नाही झाला पाहिजे आणि कुठल्याही प्रसंगी परस्त्रीला गमन करण्याचा भावही तुमच्या चित्तात उत्पन्न झाला नाही पाहिजे. हे शील आहे, ही शुद्धता आहे भगवंताच्या धर्माची.
ही भगवंताच्या धम्माची शुद्धता आहे उपासका. म्हणून तथागताचा धम्म या विश्वामध्ये अतुल्य आहे, तुलना नाही होऊ शकत बुद्ध वचनाच्या आणि बुद्ध तत्वज्ञानाची, बुद्धाच्या धम्माची, बुद्ध धम्मसंघाची तुलना या विश्वामध्ये कुणाशीच होऊ शकत नाही. विशाल आहे, व्यापक आहे तथागतांचं तत्वज्ञान. म्हणून उपासकांनो, एक तर पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधी, हिंसेचा विचारही चित्तात उत्पन्न होऊ द्यायचा नाही, हिंसेसाठी कुणाला प्रवृत्तही करायचं नाही. आलं लक्षात? नाही तर आपण म्हणायचं मी पाणातिपाता वेरमणी सिक्का, मी जीव हिंसेपासून अलिप्त राहील आणि एखाद्याकडे हत्यार द्यायचं जा त्याला मार, तर शिलाचं पालन होईल का? बिलकुल होऊ शकत नाही. स्वतः हिंसा करणार नाही, हिंसेचा विचारही चित्तात उत्पन्न होऊ देणार नाही आणि हिंसेसाठी कुणाला प्रवृत्त देखील करणार नाही. याला म्हणतात.